काझिरंगा राष्ट्रीय अभयारण्याविषयी. काझिरंगा राष्ट्रीय अभयारण्य हे भारतातील आसाम राज्यातील एक सुप्रसिद्ध अभयारण्य आहे. हे अभयारण्य ब्रह्मपुत्रा नदीच्या दक्षिण काठावर स्थित असून सुमारे चारशे तीस चौरस किलोमीटर परिसर व्यापते. जगप्रसिद्ध एकशिंगी गेंडा, इंडियन वन हॉर्नेड रिनो यांचा प्रमुख वावर येथे असल्याने या अभयारण्याचे विशेष महत्त्व आहे. या अभयारण्याची स्थापना एक हजार अठ्ठ्याण्णव साली संरक्षित वनक्षेत्र म्हणून करण्यात आली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा प्राप्त झाला. काझिरंगाला एकोणीसशे पंच्याऐंशी साली युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला. आज काझिरंगा हे जगभरातील पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. येथील भूभाग मुख्यतः गवताळ प्रदेश, दलदलीचे भाग, दाट झाडी आणि लहान टेकड्यांनी बनलेला आहे. येथील नैसर्गिक विविधतेमुळे असंख्य वन्य प्राण्यांचा निवास येथे आहे. गेंड्यांबरोबरच येथे रॉयल बंगाल वाघ, हत्ती, रानम्हशी, बारसिंगा, हरिण, रानडुक्कर, चिंकारा, बिबटे, रानगवा यांसारखे अनेक प्राणी आढळतात. काझिरंगा हे वाघ अभयारण्य म्हणूनही ओळखले जाते. या उद्यानात सुमारे चारशे पन्नासपेक्षा जास्त प्रकारचे पक्षी आढळतात. त्यामध्ये स्थलांतरित पक्ष्यांचाही समावेश आहे. करकोचा, हेरॉन, जलपक्षी, गरुड, घार, घुबड, पेलिकन इत्यादी पक्ष्यांचे दर्शन येथे होते. त्यामुळे हे पक्षी निरीक्षकांसाठीही स्वर्ग मानले जाते. काझिरंगाचे हवामान उष्णकटिबंधीय असून जून ते सप्टेंबर हा पावसाळा येथे खूप मुसळधार पाऊस घेऊन येतो. त्यामुळे पावसाळ्यात उद्यानातील अनेक भाग जलमय होतात. ऑक्टोबर ते एप्रिल हा पर्यटकांसाठी योग्य काळ मानला जातो. काझिरंगा राष्ट्रीय अभयारण्य केवळ भारतासाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी अभिमानाचे ठिकाण आहे. येथे गेंड्यांचे संरक्षण, वाघ व इतर दुर्मिळ प्राण्यांचे संवर्धन तसेच निसर्गसंपदेचे जतन हे कार्य केले जाते. त्यामुळे काझिरंगा अभयारण्य हे भारताच्या वन्यजीव वारशातील एक अनमोल रत्न मानले जाते.